पप्पा तर बसेले, पप्पाला बोलतो आता उद्याच. अ पप्पा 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 इकडे या ना.
ये बाप. काय रे माऊली, काय म्हणतो?
हा, बस इथं.
अरे बाप रे बाप, मंदिरात चाललो तुम्ही.
अहो मंदिरात अ, चालले होते ना.
हं, तुला जे काय सांगायचंय ते मला सांग तू व्यवस्थित.
हा.
अरे ऊन माझ्या डोळ्या खूप येतंय. चल आता इथं बसू आपण, ये <clears throat> बस इथं. चल, मला काय ते व्यवस्थित सांग.
अहो पप्पा,
काय म्हणतो बोल ना.
अहो ती शाही जाणार आहे ना आपल्या गावात ना पायी.
हा, उद्या एकवीस तारीख आहे, तर उद्या सकाळी ती शाही दिंडी आपल्या खंडेराव मंदिरापासून निघणार आहे.
माझा विचार आहे आणि चहा आणि बिस्किट तिथं वाटप करायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे उद्या ती दिंडी इथून निघणार आहे आणि त्याच्यासाठी आपण चहा आणि बिस्किटचं नियोजन करायचं आहे तुझं.
हा हा.
अरे वा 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 माऊली, अरे तू तर लाखातला एक शब्द बोलला.
हम्म.
हम्म? अरे हे तर एक तर पुण्याचं काम आहे, माहिती आहे का तुला?
हा
बरं चाल ठीक आहे.
हा.
आपण काय करू माहिती का, आज सगळं नियोजन करू. चहा चहाचं नियोजन करू. जर आपल्याला नाही जमला करायला चहा, तर आपण एखाद्या अ, अ, हॉटेलवाल्याला म्हण किंवा एखाद्या अ, टपरीवाल्याला सांगू चहाचं नियोजन का बा आम्हाला एवढी चहा लागते असं करू, किंवा किंवा आपणच करू. आणि बिस्किट आपण एखाद्या होलसेल दुकानातून घेऊन येऊ. हां, आणि तिथं तू ते जे दिंडीवाले आले का त्यांना ते वाटप कर.
हम्म. हा. हम्म.
आलं लक्षात? हं, बोल.
पप्पा आता मी आंघोळ करतो आणि वर जाऊन सगळं नियोजन करून घेऊ.
हा बरं चालेल ठीक आहे, आपण दोघे जाऊ अं, मोटरसायकलवर. हा जा पट, जा फास्टमध्ये आंघोळ कर पटकन जा.
हा मी आंघोळ करून घेऊ.